Hello, good morning, welcome back to my new vlog. So आज मी एकदम निवांत आहे. सकाळी एकदम लेट उठली, मस्तपैकी 8, 8:30 वाजता उठल्यापासून मी काहीच काम नाही केलं. मस्त आराम, चिल टाईम. एकासुद्धा कामाला हात लावला नाही, फक्त चहा करून पिली आहे. बाकी सगळं काम कोण करते तुम्हाला मी दाखवते. माझ्याकडे आता कोणतरी आलेलं आहे. सो मी निवांत आहे. सो आली आहे मम्मी आणि मम्मीची चालू आहे आवरावर. तिला आता हे सगळं इकडे धूळ कबुतरांनी सगळं हे केलेलं आहे. सो तिचं चाललंय, मी हे आवरते, ते आवरते. ती बसली सगळं साफसफाई करत. इथे आज मम्मीचा उपवास आहे आणि मला धिरडे खूप आवडतात, तर मम्मीने तर इथे धिरड्याचं पीठ करून ठेवलेलं आहे. इथे शेंगदाण्याची चटणी केलेली आहे. सो एकदम निवांत आहे मी आज. सगळ्या गोष्टी मम्मीनेच आवरले, भांडे बिंडे सगळे कपडे बिपडे सगळं मम्मीने आवरून घेतलेलं आहे. मी फक्त आणि फक्त मोबाईल, सारंग आणि मी. सारंगला पण मम्मीच बघते. <laughs> सो आजचा प्लॅन आहे, आज ह्यांचा कोचचा फर्स्ट डे आहे. सो आज हे जाणार आहेत बाहेर. एक एक 12:30, 1:30 वाजता ते निघणार आहेत आणि then त्यानंतर आम्ही जाणार आहोत मामाकडे, मम्मी, मी आणि सारंग. कारण की आता हे पण नाही आहेत, पप्पा त्यांच्या कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत. सो आम्ही जाऊ तिकडे. आता मस्तपैकी जेवण वगैरे करू आणि सगळ्यांची आंघोळ झाली, फक्त माझी आंघोळ बाकी आहे. सारंगला तर झोपी लावलं मी, तो झोपलाय सारंग आणि माझीच आंघोळ बाकी आहे. तर आंघोळ वगैरे करू, जेवण वगैरे करू आणि जाऊ मामाकडे. तर कनेक्ट राहा. हो, सो मम्मी आता इथे मस्त धिरडे काढते, चटणी आणि साहेब मला सोडून बसले पण खायला लगेच. मी आतमध्ये होती, मला माहीत पण नाही. कसं आहे, कशी आहे टेस्ट?
एक नंबर.
एक नंबर.
टेस्ट कर ना.
हो, नाही घेते मी. हो, भरत आहे का? थांब. Thank you. गुणाचा नवरा आहे माझा, लय प्रेमाचा. चलो आता मी पण खाते, भेटू मग परत. सो आजपासून तुमचं काम स्टार्ट होतं आहे. तुम्हाला ऑल the best. छान काम करा, खूप प्रगती करा, खूप पुढे जा आणि मी तर सोबत आहेच.
Thank you.
Yes, सांभाळून जा. पोचले की मेसेज करा.
चलो, बाय बाय.
चलो बाय. सो सारंगचे आई बाबा सारंगला मस्त खेळवत आहेत आणि आता मी जाईल आंघोळीला. हा, कुठे बसली, कुठे बसली सारंग? हा सारंग कुठे बसला रे? लाव हे लाव, शॉंग लाव. हा.
अरे
कसा होता आजचा दिवस?
पाऊण तास, अर्धा तास इथले.
कसा होता आजचा दिवस?
एक नंबर.
एक नंबर. आम्ही अजिबात मिस नाही केलं तुम्हाला, कारण की आज आमच्याकडे बाबा होते.
नाही मिस केलं. आता पण आजी बाबा होते ना, आजी बाबाला ठेवून घ्यायचे इथं, आजी बाबाला जाऊन नाही द्यायचं है ना शोभा?
हां, जाऊन नाही द्यायचं. कसं पाहते माझ्याकडं, काय पाहतोय? बाबा आले सांगतोय मला.
हा, बाबाले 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 गोनू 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 गोनू.
नुसतं पप्पाला चिपकून. पप्पा पण लवकर आले ना आज.
हा, बरं झालं. गोनू गोनू गोनू.
झोपूनच दिलं नाही त्याने पप्पांना. पप्पा झोपले तर चेन वड, हे कर ते कर.
बॉल बॉल.
सारंग, कोण आलं रे? सारंगचे बाबा आले. उतर उतर खाली, उतर उतर खाली.
उतर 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 खाली, उतर खाली उतर. फक्त सपोर्ट पाहिजे त्याला.
सारंग, तो सोफ्यावरून खाली उतरतोय, तुम्हाला कळतंय का?
इकडे बघा, गंमत बघा.
त्याची गंमत
इकडे गंमत बघा. गंमत बघा.
थांबा, त्याचे पप्पा दिसले त्याला.
तुम्ही लांब
इकडे या तुम्ही, इकडे बसा, इकडे बसा, बसा तुम्ही इकडे.
इथं बसा, बसून घ्या.
ते तुम्ही आल्यामुळे.
ई ध्यान ठेव लक्ष.
इकडे ठेवा बाबा त्याला, इकडे ठेवा.
कोण घ्या ते बघा बघा.
तो बघा, तो बघा आता, तो वाकडा होतो. थांब थांब आता नाही, थांब आता पुढे येतो, येतो, जाऊ द्या. थांब थांब, तुम्ही आहे त्याला माहिती. तिकडे बाबा, तिकडे बसवा ना, तिकडे बसवा, तिकडे बसवल्यावर बरोबर येतो.
आमचं लिकेज चेक करत.
इकडे बघा, ते बघ.
वा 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 वा, ताली ताली ताली.
ये
चालू कर दिया.
ते बघ कसं कसं फास्ट झालंय सारंग. कालच तुला 10 महिने पूर्ण झाले.
पण ह्याच्यातच घेतो, सोपं घेतो उलटा फिरून.
ते बघ चालला त्याच्या बाबाकडं.
इतना बडा नहीं है. सो आता आम्ही
सो आता चाललो आहोत आम्ही मामाच्या इथे, कारण की आली आहे आमच्या आईश्री आणि आईश्रीला जायचं आहे मामाच्या घरी. आता दोन्ही मामांच्या घरी जायचं आहे आज आम्हाला. आणि हे गेले होते हो गणेश मामाकडे लेटमध्ये जाऊ थोडं, कारण की मामा राहतो आपण ईस्टला आहे ना.
लेट मध्ये जा गणेश मामांकडे.
गणेश मामाकडे पण जायचंय.
हो रात्री मामाकडे गेलोच नाही आपण.
जाऊ दे म्हणा, कारण तो कामावर असतो ना, कामावर लेडीज
मामा रुसल आपल्यावर, मामा म्हणाल माझ्याकडे आलीच नाही.
मामाच कधी फोन येईल आपल्याकडे यार?
मामीशी माझं बोलणं झालं होतं,
झालंय
मला यायला पाहिजे ना, जावई आहे ना, जावई आले
मामा बिझी असतो.
माझं पण.
मग जावई या.
मामी जर तू माझा ब्लॉग बघत असशील तर जावायला एक फोन कर,
काहीतरी मग काहीतरी किंमत पाहिजे ना आता, या आता मानपान थोडस ठेवला पाहिजे की उठसूट जावई आले असं नको ना,
जावयाला एक फोन कर की बाबा या घरी जावई बापू.
नाही नाही नाही,
आपण गेलोच नाही अजून मामाकडे, गणेश मामाकडे.
थोडस महत्व द्यायला पाहिजे. बोलवलंच नाही तर बोलवलं पाहिजे ना.
मामीनी मला बोलवलं होतं.
अहो मला पण ती बोलली होती.
माझा नंबर आहे मामीकडे.
ठीक आहे ना?
तुमचा तुमचा नंबर आहे?
मग मामी आता मामींचा व्लॉग बघितला तर मामी करल फोन.
तुमचा नंबर आहे?
मग जावई बापू, जावई बापू बोलती मामी त्यांना.
हा का?
नंबर आहे पण डायल होत नाही कधी असं.
हा, ती आता काम जॉब.
<laughs> ओके, सो आता आम्ही जाणार आहोत पप्पांच्या कारमध्ये. पुढे कोण बसणार? तुम्ही बसणार असाल तर मग सारंगला घेऊन बसा, मी जाते त्या साईडने.
आपण दोन्ही मागं.
चलो चलो. सो पप्पांना थोडं काम पण आहे, मग पप्पा मला सोडून जातील. शाडंग, आज न्यू कार.
न्यू न्यू कार.
आज घोडा.
घोडा नाही, स्कोडा.
स्कोडाचा विषयच वेगळा आहे.
घोडा नाही ना, कसलं
<laughs> स्कोडाचा विषयच वेगळा. फील कम्फर्ट.
कम्फर्ट वाटतो गाडीत बसल्यावर.
नाही.
आणि एवढी जुनी कार आहे तरी पण बघा ना.
ऐस पैस वाटतं एकदम गाडी.
मधूनच घ्या पप्पा, इकडनं लय ट्रॅफिक असते.
इकडनंच घ्या ना, इकडनंच घ्या ना.
सो आज मी बनवते आहे फ्राईड राईस. मामाच्या इथं आलोय आणि जास्त भूक नाही आहे, कारण की आम्ही पाणीपुरी वगैरे असं खाऊन आलो होतो, मम्मी पप्पा मी हे. सो घरी आलो, मग इथे काहीतरी वेगळं बनवू. मग म्हटलं आधी पुलाव ठरलं, पण म्हटलं पोरांना पुलाव एवढा आवडत नाही, मग फ्राईड राईस करूयात. तर आता मी फ्राईड राईस बनवते. सो फ्राईड राईस बनवलेला आहे मी इथे. मामी इकडे भाजी बनवते मामासाठी. ही माझी मामी. <laughs> मम्मी इकडे आता माहेरपणाला आली आहे, झोपली आहे. आणि या पोरांचं इथं काय चाललंय? सारंग नाही ना मागं त्या दिवशी सारखा?
अय, अय, जरी टाकलं ना तू बघा.
त्याचं का टाकते?
हा ठीक आहे.
पकडते का हो माझ्या पोडाला? शानंग, आई आली. शानंग, ए शानंग,
तेच ते बंद केलं मग तरी.
वा वा.
कसं झालंय?
आधी शेव दे.
आहो आहो, कसं झालंय?
हाँ, आदि आदि को पता है मैंने कैसा हुआ है, आदि पता है.
तर मेरे को भी बताना कैसा हुआ है.
मी नाही खाल्लंय अजून. चांगलं झालं असेल, वाईट नाही होत.
हे ना मला आताच वास नेहल बोलले मस्त झालाय राईस, म्हणून मी कॅमेरा ऑन केला. तर आता भाऊ खातायत.
छान झालं एकदम. कसं
तू <laughs> त्याचे एक्सप्रेशन. चलो आता जेवूयात.
हे काय?
सो मम्मी पप्पा गेले नाशिकला परत, कारण की त्यांनी प्रिन्सूला सोबत आणलं नव्हतं. प्रिन्स गावाला होता, तर मग त्याच्यासाठी जाणं भाग होतं, कारण की तो काहीच खात नाही पप्पा नसतील तर. आणि 2 दिवस झाले ते मुंबईत होते, तर मग आता ते नेक्स्ट टाईम परत येणार आहे तेव्हा ते प्रिन्सला सोबत घेऊन येतील. आता प्रिन्स नव्हतं त्याच्यामुळे त्यांना लगेच जास्त दिवस थांबता नाही आलं, त्यांना जावं लागलं. आणि माझी पण थोडी तब्येत ठीक नाही आहे, माझा घसाच राहत नाही आहे आणि सर्दीसारखं पण वाटतंय. सो मी जास्त काही शूट नाही केलं, थोडंफार जेवढं शूट करता आलं तेवढं केलं. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.